अरे अरे काय चालू आहे तुमचं इकडं? हा काय ते माळव घेऊन
बाजार आणलाय आता.
बाजार आणलाय.
कवा आत्ता आणलाय होय?
आताच आणलाय. हा.
काय काय आणलं बाजारातून?
ती काय एवढं आणलंय?
हा बटाटे, कारलं.
टमाटे, कारलं, वांगे, मिरच्या.
हो की राव. आणि हे काय खायलाय?
भजे.
भजे. स्वाती तू खाल्ले का नाही?
खाल्ले.
खाल्ले.
हा.
आणि हे काय शेप बी दिसाय इथं.
हा, ते बी आणले.
शेप आणले का बायकोसाठी?
आहे वा, वहिनीसाठी आणले तर.
आणि इकडे पुन्हा अजून काय काय आणले?
केळ आणले तर.
चिकन पण आणलंय की.
होय, चिकन पण आणले का?
हा.
हे काय
अरे सा
हा, आता काय
वहिनी बनवायला चिकन.
बनवायत का?
हा.
मी सांगितलं होतं ना चिकन.
दाखवा चिकन.
काल लय साक्षी म्हणाली चिकन चिकन लय दिवस झालं खावा वाटायला साक्षीला, म्हणून बघा मित्रांनो आणलंय. साक्षी दाखव चिकन.
हा.
दाखवत्या प्लेटीत खाली थोडी दाखव.
हा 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 लय खावा वाटायला तुला काल
हा.
सगळे. बघा मित्रांनो आज आणलेला आहे साक्षीसाठी चिकन.
त्याला मसालाही लावून ठेवलाय मागाच मी त्याला.
का काय काय लावा मसाला?
होय,
हा सांगा एकदा.
ते शहाजिरा लावला, हळद, मीठ, लसूण, पुन्हा अद्रक आणि लसूण एक लावलाय.
हा हा कोथिंबीर.
कोथिंबीरच नाही.
कोथिंबीर नाही का?
हा हा.
होय. आणि लिंबू पण पिळून लावलंय का?
नुसतं ते लावलंय, सगळं लावलंय, लावून ठेवलंय आता.
लिंबू बिंबू मित्रांनो म्हणजे नंबर लिंबू बिंबू नंबर एक मध्ये लावलंय.
हे काय आता टमाटर कांदा हे खिसून ठेवलं, आता कराय भाजी.
होय.
हा,
इकडे काय करायला तुम्ही?
खोबरं खिसून ठेवलंय.
भजे खायला.
<laughs> हा तर मित्रांनो आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आई आणि साक्षी कशी बनवणार आहेत चिकन फ्राय तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे का नाही साक्षी?
हो.
येते का बनवायला?
आ, मला नाही येत, आई बनवते.
तुला येत नाही? तुला काय करायचंय?
मला खायला येतंय.
<laughs> बघा हे पण इकडे बसली तर त्यांनी सगळे भजे चांगले संपून दोघांनी. <laughs>
मी नाही वा.
वाजायला चढतो.
आता हे काय करायला लागला तुम्ही?
लिंबू ती पिळून ठेवायला केला,
लिंबू कशामुळे असतंय?
चांगलं लागते चविष्ट म्हणून.
चविष्ट.
आणि वास जाते मशाल.
हा, वास येत नाही.
तर बघा मित्रांनो तर लिंबू बिंबू लावलंय, मसाले लावून आईनं लावायला माय मसाले लावून कालविलंय.
काय काय माणसं दही टाकतात, आपण नाही, लिंबू टाकतो आपण. हा,
लिंबांना आता म्हणजे जे धपक मारताय ती म्हणजे वास बीस काय येत नाही, नंबर एक मध्ये होत आहे. तर लिंबू पिळून आपण ठेवायचे थोडं मसाला बिसाला लावून थोड्या वेळ, कारण की मुरण्यासाठी का नाही.
हा.
आणि आता तुम्हाला लय
मीठ हे सगळं टाकून.
आज ओके.
दिवसातून काल म्हणत होते सगळेजण काय माहिती साक्षी आपला व्हिडिओ नव्हता का तो म्हणले चिकन आणायचं, सगळेजण काय म्हणले इंस्टाग्रामवर म्हणले आणून द्या की बायकोला दादा, ते साक्षीला लय खाऊ वाटायलंय म्हणून आणलंय, आणा सांगितलं होतं का नाही?
हा.
हां <laughs> काय आता तुला लय आवडत आहे, मला तर जास्त काय आवडत नाही.
हा, नाही सांगितलं होतं.
मी तर निका रस्सा खातोय.
झाकण.
तर आता ही काय काय केलंय, ही काय?
ठीक आहे, खोबरं पुन्हा हे ते दालचिनी विलायची हे सगळं कुटून ठेवलंय की शहाजिरा जिरे.
होय, आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हम्म त्यात नाही त्याला लावलंय काय नाही ठेवलंय थोडं काही.
तुम्हाला मी आता फोडणी करताना मी दाखवणार आहे. तर आणि कसं होईल हे पण एकदा कमेंट करून सांगायचं, आणि कसं आपला व्हिडिओ कोणाकोणाला आवडत येत काय मग.
हा, आपला व्हिडिओ कोणा कोणाला आवडते एकदा कमेंट करून सांगायचं.
हां, आता चिकन फ्राय पण बनेल
आता चिकनची भाजी फ्राय बघा कशी करता आम्ही, कमेंट करून सांगा.
आणि ती पण ती पण कशी होती ती पण एकदा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ हां.
बघा.
आता खास मग ही आईनं टमाटे पण किसलेला आहे, कारण की बारकं भाजीमध्ये दिसत नाही टमाटर. असं म्हणजे मोठ्याला जर कापलं तर टमाटर दिसतंय.
हा, टमाटर कांदा असाच चिचलाय.
<laughs> बघा इकडे स्वाती, <laughs> स्वाती नक्की हसण्यावर असते. स्वाती खायली शेप आणि ह्यानं टाकली भजी उडून सगळे. <laughs> आता बनवूया, बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. तर मित्रांनो बघा आता आई असं आता काय करायचं आई,
पाणी टाकून थोडं शिजू घालायचं.
शिजू घालायचंय. तर मित्रांनो खाली थोडं तेल टाक तेल टाकायचं आणि गरम पाणी करून
गरम पाणी ठेवलंय की
गरम पाणी टाकायचं.
गरम पाणी करून ठेवलं आहे ना, तर गरम पाणी करून टाकायचं आणि थो थोडं शिजून घ्यायचं.
थोडं शिजवून घ्यायचं की.
आता तुम्हाला शिजवलेलं दाखवणार आहे बघा ती. आता गरम पाण्यानं शिजून घ्यायचं, तेलाचं थोडं तेल टाकून त्याच्यावर चिकन टाकायचं, थोडं हलवायचं आणि चिकन टाकून असं शिजवायला टाकायचं. शिजलं का नाही आई साक्षी?
शिजलं.
शिजलं.
शिजलं का?
हम्म.
दाखवा. तर बघा मित्रांनो चिकन शिजलेलं आहे.
करायचं खोलून
आता चिकन शिजले, आता साक्षी काय करायचं,
भाजी करायची की आता
फोडणी द्यायची आता.
आता फोडणी कशी द्यायची बघा आता आई
फ्राय.
फ्राय. आता फोडणी द्यायची. आता बघा बघा इकडे स्वाती काय करायला लागली, काय ती शेपू का, शेपूची भाजी कापायली स्वाती.
हा, शेपूची भाजी.
बघा ही अशी शिजलंय नंबर एक मध्ये. साक्षीच्या तोंडाला सुटायला पाणी.
काय तरी दिसलं घेतलं का डबा पाणी काय
बघा.
साक्षी पण आणि मी पण नात खात, फक्त रसा रसा खातो काय.
हा,
साक्षीला रसा नाही खा वाटतंय तसं.
माझ्या जास्त तुम्ही खाता,
हम्म, नाही जास्त नाही खाता.
तुम्हाला लय आवडतंय वा तुम्हाला.
कोणाला? तुझ्यामुळे आणलंय, माझ्यामुळे नाही. चला
ब आता फोडणी द्यायली आई.
फोडणी द्यायली आई.
ते मसाला डबा उघड की त्यात.
मसाला डबा उघडा.
हां, द्या फोडणी आता. बघा मित्रांनो, मला साक्षी कशी बनवते ती बघा,
भाजी हे चिकनची फ्राय कशी बनवते एकदा बघा आणि कशी लागते एकदा कमेंट करून मी सांगा, सबस्क्राईब करा.
कशी लागते ती कमेंट कशी लागते ती कमेंट करून सांगा.
कशी वाटते व?
कशी वाटते
हां, म्हणाले काय म्हणाले की कशी कशी लागते कमेंट.
तीन माप टाकले.
बघा. इकडं तेल टाकलंय ना,
हा, तीन माप टाकले.
आता तेल घेतलं टाकून आहे ना तीन माप.
हम्म.
आता बघा, आता काय टाकायचं आहे?
आता हे लसूण टाकायचं, परत पुन्हा ते हे टमाटर कांदा ते खिसलेला टाकायचा.
हां हां
पुन्हा हे सुहाना पुडी आहे, ह्याच्यात आंबारी पुडी ठेवलेली आहेत की डबे आंबारीचा सुहानाचा.
हां, टाका मग, चला जास्त वेळ नाही घालवता आता तुम्हाला दाखवणार आहे.
हम्म, हे टाकायचं. हम्म.
आता लसूण टाकायचा बघा, एकदा लसूण टाकायचं एकदा.
हम्म.
हा
बघा आता टमाटे टाकले, कांदा टमाटर खिचून टाकलेला आहे आणि एकच नंबर वास यायला आहे अगमाय.
कांदा आणि टमाटा आहे ते खिसले.
बघा ही जर आ हा हा हा. तर मित्रांनो कसं व्हायला मला सांगा आईच्या हातची चिकन फ्राय. आता बघूया कशी होती काय.
आता खोबरं.
खोबरं, आता खोबरं खोबरं ही बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ थोडं भाजून मिक्स केलेलं आहे तिथं. हा हा हा, आता पाहिले बा नादखुळा नादखुळा
हा हा वास लय भारी यायलाय.
त्याच्यामुळेच आणलंय. बघा आता ही ती काय आहे
सुहाना आहे आणि आंबारी आहे.
सुहाना अंबारी.
ते पुढे आणलेले वतून ठेवत नाही तर.
हा बघा ही, बघा ही आता अंबारी ती टाकली सुहाना, आता ही अंबारी बस एक एक चमचा अंबारी सुहाना टाकून घेतलेला आहे. आणि आता लवकरच होणार आहे आपल्याली फ्राय भाजी.
खोबरं.
खोबरं,
खोबरं टाकलं, आता हे काळी चटणी टाकायची एक चमचा.
काळी
हम्म.
काळी चटणी टाका. काय रे सोनू, पाणी आहे ना? पाणी पाणी होतं काय घरात? नको पिऊ. हम्म. बघा
काळी चटणी टाकायची.
काळी चटणी, कोण कोण तिखट खात त्यांनी काळी चटणी टाकायची, जी खात नाही त्यांनी नाही टाकली तरी जमल.
बस झाली एवढी बस.
का नाही साक्षी?
हा
साक्षी आता तिखट जास्त आवडत आहे त्याच्यामुळं.
तिखट चांगलं खाल्लेलं.
हां <laughs> तिखट चांगलं खाल्लं ना.
हा
तर मित्रांनो कोणा कोणाला तिखट आवडत आहे हे हां टाका आता.
आता हे टाकायचं चिकन, आता ह्याच्यात टाकायचे.
बघा, या अशा प्रकारे आता भाजी झालेली आहे आपली. बघा, आता पकडीनं पातील धरायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं, खरं आहे.
हा, पुन्हा थोडं काढायचं, थोडं थोडा रस्सा करायचा अजून.
हा, आता बघा कशी झाली आहे चिकन फ्राय, एकदा कमेंट करून सांगा.
फ्राय थोडी.
बघा झाली काय?
हा, झाली.
झाली ना? बघा मित्रांनो, सा- मन साक्षी.
हा.
कशी झाली एकदा कमेंट करून सांगा चिकन फ्राय आपली.
हा, आणि व्हिडिओ
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
हा, आणि कोणाला कोणाला चिकन आवडतंय ते पण
कोणा कोणाला चिकन आवडतं एकदा कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांग. आणि चला, अजून परत डबल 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 एकदा दाखवतो आम्ही हा. बघा, हा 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 हा, बघा, हे अशा प्रकारे झालेले आहे नंबर एक मध्ये. आई उलटून बाजूला काढ एकदा. बघा आता मित्रांनो, हे असे झालेलं आहे. कुणा कोणाला आवडली आहे तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आता स्वाती पण आहे इकडं. स्वाती, स्वातीला पण लय आवडती.
हा.
आता स्वाती पण खाणार आहे, स्वाती आणि साक्षी पण खाणार आहे. तर चला आता बाय बाय म्हण Sakshi.
Bye bye.
Like, comment, share, हा सबस्क्राईब करा.
Like, comment, share करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
चला मित्रांनो, बाय बाय.